Hivare bajar शाश्वत ग्रामीण विकासाचे एक मॉडेल, माननीय नामदार प्राध्यापक ramshinde. आदर्श गाव Hivare bajar ग्रामस्थांनी श्रमदान व एकजुटीतून राबवलेले विकासात्मक प्रयोग देशासाठी प्रेरणादायी असल्याचे गौरवोद्गार माननीय नामदार ramshinde यांनी व्यक्त केले. पर्यावरण संवर्धनासाठी एक वृक्ष आईसाठी, एक वृक्ष देशासाठी या संकल्पनेतून Hivare bajar येथील मातृस्मृती वनमंदिर परिसरात पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती, छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पन्नासावा शिवराज्याभिषेक सोहळा, संत ज्ञानेश्वर माऊलींच्या सातशे पंचवीसावा संजीवन समाधी सोहळा, संत तुकाराम महाराज यांचा तीनशे पंच्याहत्तरावा वैकुंठ गमन दिन आणि प्रजासत्ताक दिनाच्या अमृत महोत्सवाचा समावेश या निमित्ताने एकूण एक हजार आठशे शहात्तर देशी वृक्षांची लागवड करण्याचा स्तुत्य उपक्रम Hivare bajar ग्रामस्थांनी हाती घेतला आहे. याच पार्श्वभूमीवर शालेय रानमेवा अभियान ही संकल्पना देखील राबवण्यात आली. यावेळी कार्यक्रमात बोलताना नामदार ramshinde म्हणाले, या ऐतिहासिक वृक्षारोपण सोहळ्यात सहभागी होण्याचा सन्मान मला लाभला. तसेच विधान परिषद सभापतीपदी निवड झाल्याबद्दल Hivare bajar ग्रामस्थांच्या वतीने माझा आदरपूर्वक सन्मान व सत्कार केला. पद्मश्री डॉक्टर Popatraopawar यांच्या संकल्पनेतून गेल्या सव्वीस वर्षामध्ये Hivare bajar गावच्या विकासात सहकार्य करणाऱ्या विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते दुर्मिळ एक हजार आठशे शहात्तर देशी वृक्षांची लागवड करण्याचा स्तुत्य उपक्रम सध्या Hivare bajar ग्रामस्थांनी हाती घेतलेला आहे. Hivare bajar हे आदर्श गाव संपूर्ण देशभर एक उदाहरण ठरले आहे. जलसंधारण, सामाजिक समता आणि ग्रामविकासाच्या कार्यामध्ये या गावाने दिलेला आदर्श आज अनेकांना प्रेरणा देतो. या गावाचा कायापालट झाला तो पद्मश्री डॉक्टर Popatraopawar यांच्या दूरदृष्टीने आणि निस्वार्थ नेतृत्वामुळे. त्यांनी केवळ पाणलोट विकास नव्हे तर शाश्वत ग्रामीण विकासाचे एक मॉडेल उभे केले. या प्रेरणादायी आणि आदर्श भूमीत सत्कार स्वीकारणे हा क्षण आनंददायी आणि प्रेरणादायी आहे. या सत्काराबद्दल Hivare bajar ग्रामस्थांचे मनपूर्वक आभार. गावातील प्रत्येक नागरिकांनी एकत्रितपणे आरोग्य, शिक्षण, कृषी, जलसंधारण क्षेत्रात जे योगदान दिले आहे त्यातून हिवरे बाजारचा समावेशक आणि शाश्वत विकास घडला आहे. हेच यशाचे खरे सूत्र आहे, असेही त्यांनी नमूद केले. याप्रसंगी पद्मश्री डॉक्टर पोपटरावजी पवार साहेब, आमदार श्री काशीनाथ दाते सर, भाजपचे ज्येष्ठ नेते श्री वसंतराव चेडे, Hivare bajar गावच्या सरपंच विमलताई ठाणगे, chairman Chhaburao Thange, vice chairman Rambhau Chattar, दूध संस्थेचे chairman Babasaheb Gunjal, Mangesh Thange major, Raju Sadhu Thange, Haribhau Thange sir, S T Padir sir, Sahadev Pawar Guruji, Hivare bajar ग्रामस्थ, एन सी सी छात्र, विद्यार्थी, शिक्षक उपस्थित होते. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, अहिल्यानगर.
राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअरही करा.